पीडित चिमुकली घरी एकटीच असल्याची संधी साधून गोरखनाथ भीमा राठोड वय वीस यांनी पीडितेला आजी कुठे गेली म्हणून विचारले आणि ती कुठे शेळ्या चारत आहे असे दाखव म्हणून दुचाकीवर बसवून नेले. निर्जन स्थळी जाऊन त्याने तिच्यावर अत्याचार केले. त्यानंतर गळा दाबून खून करण्याचा प्रयत्न केला व ती निश्चित पडल्यानंतर तिच्या कानातील रिंगा व पैंजण काढून तो पसार झाला. जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत यांच्या युक्तिवादामुळे न्यायालयाने त्याला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. वीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी सकाळी नऊ वाजता पीडितेची आई शेतमजुरी व शेळ्या चारायला गेली होती. पीडिता घरी एकटी असताना दुपारी दोनच्या सुमारास आरोपी गोरखनाथ तिच्या घरी आला आणि त्याने आजी कुठे गेली हे दाखव म्हणून दुचाकीवर बसवून नेले. परत आणून सोडतो म्हणून तो पीडितेला घेऊन गेला आणि जबरदस्तीने तिच्यावर अत्याचार केले. त्यानंतर मारहाण करून तिचा गळा दाबून खून करण्याचा प्रयत्न केला. पीडित निश्चित पडल्यानंतर तो पसार झाला. काही वेळानं ती शुद्धीवर आली आणि नंतर उठण्याचा प्रयत्न करू लागली. गावातील एक जण दुचाकीवरून जाताना त्यास पीडिता दिसली. तिला दुचाकीवर बसवून घरी आणले. गळा दुखत असल्याने व रक्तस्राव होत असल्याने तिला मंद्रुपच्या शासकीय दवाखान्यात नेण्यात आले. तेथून पुढील उपचारासाठी सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. मंद्रुप पोलिसात या प्रकरणी गोरखनाथ राठोड विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झाल्यावर ॲडव्होकेट राजपूत यांनी पुराव्यानिशी युक्तिवाद केला. त्यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा न्यायाधीश यू एल जोशी यांनी आरोपीस जन्मठेपेची शिक्षा ठोठावली.